नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दोन जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे आठ वाजून तीस मिनटं झालेले आहेत. गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णतेची लाट बघायला मिळत असून तापमानसुद्धा आपल्याला पंचेचाळीसच्या वर गेलेलं बघायला मिळत आहे. अशामध्ये मित्र हो, आज दिनांक दोन जून आजपासून आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज दिनांक दोन जूनसाठी आपल्या राज्यातील जवळपास वीस जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. यामध्ये बहुतांश जिल्ह्यांना पावसासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही ठराविक जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेसाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असून यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. यामध्ये खास करून आपल्याला भंडारा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह वादळी पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. त्यानंतर अमरावती आहे, अकोला आहे, बुलढाणा, वाशिम आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर वादळी पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच या ठिकाणी पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर यवतमाळ आहे, वाशिम आहे, हिंगोली, नांदेड आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो, आपल्याला लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. सातारा आहे, सांगली आहे, सोबतच कोल्हापूर आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मागील काही दिवसापासून आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळत आहे. सोबतच आज दुपारनंतर सुद्धा या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच रायगड आहे, ठाणे आहे, पालघर आहे, मुंबई आहे या जिल्ह्यांना हवामान खात्याने उष्णतेच्या लाटेसाठी येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी आज आपल्याला उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नाशिक आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे, बीड आहे, परभणी आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज तुरळक ठिकाणी हलक्या सरी राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.